Welcome back to my channel. आज मी इथे तुम्हाला स्पंजी अशी इडली बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे छान 1.5 ग्लास तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, 2-3 वेळा छान धुवून घेतले. नंतर मी यात पाणी घालून झाकून ठेवते. नंतर मी इथे 1.5 ग्लास तांदळासाठी अर्धा ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. तीही छान 2-3 वेळा स्वच्छ धुवून मी इथे त्यात पाणी ॲड करून झाकून ठेवते. मी 2 वाजता ही डाळ आणि तांदूळ भिजत घातली होती. तर सायंकाळी मी इथे 6-7च्या दरम्यान छान असे पोहे वाटीत भिजत घातले होते वाटीभर, तेही यात मिक्स करून मिक्सीने छान फिरून बारीक करून घेतले. पहा अशा प्रकारे. नंतर मी हे रात्रभर असेच भिजत ठेवायचे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मी शेंगदाणे, डाळवं, कोथिंबीर, आपलं हे कढीपत्ता, हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि त्यात मीठ ॲड करून छान मिक्सीने बारीक फिरून घेतलं. नंतर मी तडक्यासाठी इथे मी मोहरी, जिरे, कढीपत्ता छान यामध्ये तडका देऊन या चटणीमध्ये ॲड केलेला आहे. छान अशा प्रकारे फिरून घेऊन नंतर मी ते सांबार बनायला घेतलं. नंतर सांबार बनवताना मी इथे डाळीमध्येच इथे मी 1-2 बीटचे काप, एक टोमॅटो बारीक कट करून घेऊन नंतर मी इथे त्यामध्ये 1-2 बटाट्याचे काप पण घातले होते. आणि इथे मी फोडणीसाठी एक टोमॅटो, चिंच, गूळ, लाल तिखट आणि सांबार मसाला अशा प्रकारे छान टाकून घेऊन फोडणी देऊन मी ही डाळी पण ॲड केलेली आहे. पहा अशा प्रकारे बनवायचा. तुम्हाला जर सांबारची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. पहा अशा प्रकारे छान उकळी येईपर्यंत या सांबारला शिजवून घ्यायचं आणि यामध्ये गूळ टाकल्यानंतर याची टेस्ट काय एक वेगळीच लागते. नंतर छान अशा प्रकारे उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. नंतर मी हे छान अशा प्रकारे झाकून ठेवते. इथे मी इडली बनवायला घेते. त्यासाठी मी यामध्ये काहीही इनो किंवा बेकिंग सोडा ॲड करत नाही, कारण रात्रभर भिजत घातल्यामुळे छान आपली इडलीचं बॅटर फुगले आहे. तर मी इथे मीठ ॲड करून घेते. छान मीठ ॲड केल्यानंतर अशा प्रकारे परतवून घेते. नंतर इडली लावायला घेते. 10 मिनटं छान आपली इडली वाफवून घ्यायची. 10 मिनटाच्या नंतर पहा आपली असं छान ताट मांडून घ्यायचं. पहा किती छान इडली बनलेली आहे, पांढरी शुभ्र आणि एकदम छान स्पंजी, किती स्पंजी बनलेली आहे. जर माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा तशा एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.